नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला आहे भाग 2, काल झाला भाग 1 आणि आज आपला जो आपला झटपट 50 प्रश्न जे काही 10 ऑगस्टला आपली बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची परीक्षा पार पडते, त्या बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाच्या परीक्षेच्या धर्तीवरती आपण झटपट 50 रोज अतिशय महत्वाचे बॉम्बे हायकोर्टचे 50 प्रश्न घेत असतो. ते 50 प्रश्नाचा आजचा आपला भाग 2. असेच रोज लेक्चर असं रोज डेली आपल्याला आता या ठिकाणी भाग 2 भाग 3 लेक्चर असणार आहे. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, आपण सर्वात महत्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करायची, कारण का रोजचे नवनवीन लेक्चर आपल्याला बॉम्बे हायकोर्टचे भेटणार आहे, म्हणजे सर्वांसाठीच महत्वाचे लेक्चर असणार आहेत ते. आता काल आपण भाग 1 झाला तो पण पाहून घ्यायचा तुम्ही, आज भाग 2 होते, उद्या भाग 3 असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर बॉम्बे हायकोर्टची लिपिक पदाची जी टेस्ट सिरीज आहे ती पण आपण सुरू आहे. आज पेपर क्रमांक 32 पर्यंत पेपर झाले, उद्या आपला पेपर क्रमांक 33 असणार आहे. आणि मित्रांनो लेक्चर एकदम पूर्णपणे व्यवस्थित निवांत पूर्ण वेळ देऊन प्रॉपर पहा, कारण का जे काही क्वेश्चन असतात हेच क्वेश्चन पाठीमागच्या बॉम्बे हायकोर्टच्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला दिसतील आणि आपल्या टेस्ट सिरीजमध्ये पण तुम्हाला तेच क्वेश्चन दिसतील. त्याच्यामुळे सर्वांनी कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता एकदम उत्तमरित्या आपला वेळ काढून आपला लेक्चर पाहिजे, कारण आपल्या हातामध्ये फक्त 13 ते 14 दिवस राहिलेले बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाच्या परीक्षेसाठी. त्यामुळेच आपण हा उपक्रम सुरू केलाय आणि सर्वांना हा मोफत असणार आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी टेस्ट सिरीजला ऍडमिशन घेतील त्यांना ह्या PDF with answer की सगट आपण मोफत देणार आहे फक्त आपल्या टेस्ट सिरीजच्या विद्यार्थ्यांना. त्याच्यामुळे ज्यांना प्रवेश घ्यायचा ते प्रवेश घेऊ शकता आणि ज्यांना प्रवेश नाही घ्यायचा त्यांनी नाही घेतलं तरी अडचण नाही, मात्र हे लेक्चर बाकी सर्वजण पाहू शकता, कारण का खूप महत्वाचे लेक्चर असणार आहे तुमच्यासाठी. इथून पुढे परीक्षा होईपर्यंत आपण रोज तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमचे लेक्चर घेत जाणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या आपल्या पहिल्या लेक्चरला या ठिकाणी सुरुवात. नमस्ते, नमस्कार मित्रांनो, पहा पुन्हा एकदा आता कालचा आपला भाग 1 झाला होता ना, आपण भाग 2 होतो. मित्रांनो थोडंसं एक 15 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ होईल, परत तर खूप महत्वाची माहिती आणि अपडेटेड काही प्रश्न आपण यामध्ये घेणार आहे. अतिशय महत्वाचे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. झटपट 50 या आपल्या लेक्चरला मी आता या ठिकाणी सुरुवात करतोय. नाव आहे त्याचं झटपट 50. चला तर मग पहिला प्रश्न, what is the full form of CPU? मित्रांनो सीपीयूचा फुल फॉर्म काय मित्रांनो? सीपीयूचा फुल फॉर्म आपल्या सर्व सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हा सीपीयूचा फुल फॉर्म आहे, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. नेक्स्ट क्वेश्चन होता मित्रांनो, the primary goal of a computer system is to turn data into. प्राथमिक गोल काय असतो मित्रांनो? तर त्याचं पहिलं उत्तर इन्फॉर्मेशन देणं हा प्राथमिक गोल असतो. तिसरा क्वेश्चन होता, what is the full form of JPEG? What is the full form of JPEG? जेपीईजीचा full form काय मित्रांनो? हे त्याचं उत्तर होतं जॉईंट फोटोग्राफिक एक्सपर्ट ग्रुप. काय मित्रांनो? जॉईंट फोटोग्राफिक एक्सपर्ट ग्रुप हे त्याचं काय बाळांनो उत्तर आहे, 2 नंबरचं उत्तर. ओके, चला पुढचा क्वेश्चन का जातो आपण. Question number 3, main memory of computer is. कॉम्प्युटरची main memory कोणती असते मित्रांनो? तर कॉम्प्युटरची मुख्य मेमरी असते इंटरनल मेमरी, ही कॉम्प्युटरची मुख्य मेमरी असते. चला पुढच्या प्रश्नाकडे जातो आता आपण. पुढचा प्रश्न, PC stand for. PC stand for म्हणजे पीसीचा लॉंग फॉर्म काय होता? तर पीसीचा लॉंग फॉर्म मित्रांनो पर्सनल कॉम्प्युटर हा पीसीचा काय होता? लॉंग फॉर्म होता. पुढचा क्वेश्चन होता, length of any word in a computer is measure by. The length of any word computer measure ना, ओके, बिट्स त्याचं उत्तर. काय उत्तर मित्रांनो? बिट्स, बाईट्स नाही, बिट्स. बाईट्स आणि बिट्स मध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, an IP address is dot dot bit number. तर मित्रांनो, IP address जो असतो तो 32 20 33 नंबरला बीट नंबर असतात. त्यानंतर full form of HTML. HTML चा लॉंग फॉर्म काय मित्रांनो? तो HTML hyper text markup language हा HTML चा काय बाळांनो लॉंग फॉर्म आहे. पुढचा क्वेश्चन होता file deleted from the hard disk are sent to the. आपण डिलीट केलेल्या फाईली ज्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरमधून फाईल डिलीट करतो त्या डिलीट केल्यानंतर त्या डायरेक्टली पूर्ण डिलीट होत नाही, त्या कुठे जातात मित्रांनो? प्रथम त्या रिसायकल बिनमध्ये जात असतात. कुठे जातात? रिसायकल बिनमध्ये, रिसायकल बिनमध्ये त्या जात असतात. ऑप्शन नंबर 1 is correct. पुढचं the task bar is located, म्हणजे टास्क बार वरती आपण ज्यावेळेस एखादी फाईल असेल किंवा ज्या काही गोष्टी असेल त्या कुठं सेव्ह केल्यानंतर त्या टास्क बार कुठं दाखवतो तर ते सरळ सरळ bottom of the screen, at the bottom of the स्क्रीनला ते दाखवलं जातं. त्यानंतर मित्रांनो first chief justice of Bombay High Court, मित्रांनो मैथ्यू रिचर्ड सॉस हे जे आहेत हे भारताचे पहिले, लक्षात ठेवा हे काय होते, पहिले न्यायाधीश होते, मुख्य न्यायाधीश मुंबई हायकोर्टाचे. मग आता मित्रांनो तुम्हाला सांगायचे आत्ताचे बॉम्बे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? सर्व विद्यार्थ्यांनी जेवढे लेक्चर पाहतात त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचंय की आत्ताचे बॉम्बे हायकोर्ट 2025 चे आता सध्या कार्यरत असणारे बॉम्बे हायकोर्टाचे चीफ जस्टिस कोण आहेत. ओके ठीक आहे, चला पुढच्या क्वेश्चन जातो मित्रांनो आपण. पुढचा क्वेश्चन होता who is the 25 governor of RBI governor, म्हणजे 25वे गव्हर्नर. आता यांनी मित्रांनो आपल्याला 25वे गव्हर्नर विचारले, 25वे गव्हर्नर हे शक्तिकांत दास होते. मात्र आता जर विचारले तर आत्ताचे जे 26वे गव्हर्नर हे आहे मित्रांनो संजय मल्होत्रा, हे 26वे गव्हर्नर आहे. 25वे शक्तिकांत दास होते, 24वे उर्जित पटेल होते, 23वे रघुराम राजन होते. यांचा जो कालावधी असतो हा 3 वर्षाचा कालावधी असतो गव्हर्नरचा. आणि जे पहिलेच गव्हर्नर होते RBI चे ते कोण होते? सर ऑसबॉर्न स्मिथ हे पहिले RBI चे गव्हर्नर होते. आणि पहिले भारतीय गव्हर्नर जर विचारलं आपल्याला तर लक्षात ठेवा पहिले भारतीय गव्हर्नर कोण होतं? CD Deshmukh हे आपले पहिले भारतीय गव्हर्नर याचे होते. आलं लक्षामध्ये? चला पुढच्या क्वेश्चन जातो आपण. पुढचा question, who is the chief guest of 26 January 2022, म्हणजे 2022च्या रिपब्लिक डेला कोणत्या देशाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले होते? तर मित्रांनो या ठिकाणी उत्तर आहे त्याचं सेंट्रल असोसिएशन कंट्रीज, म्हणजे ते आसियान कंट्रीज होते, 10 कंट्रीज त्या. मात्र मित्रांनो लॉकडाऊन होतं त्याच्यामुळे 21ला आणि 22ला घोषणा झाली होती, मात्र 21 आणि 22ला काय झालं होतं, प्रमुख पाहुणे आपल्याकडे कोणी आलेलं नव्हतं, लक्षात ठेवा. मग आता आपल्या 2025 चे विचार जाऊ शकतो, 2025 चे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर लक्षात ठेवा 2025च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते इंडोनेशियाचे श्री प्रबोतो सुबियांतो, हे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष होते, 2025 चे आपले प्रमुख पाहुणे होते. चला पुढच्या क्वेश्चन होते question number 14, Dadra Nagar Haveli and Daman and Diu come under which high court, म्हणजे हे दादरा नगर आणि हे नगर दमन हवेली वगैरे आहे जे हे केंद्रशासित प्रदेश, तर हे जे खंडपीठ हे कोणत्या हायकोर्टा अंतर्गत येतात? आपल्या बॉम्बे हायकोर्टा अंतर्गत येतात. पुढच्या क्वेश्चन का जातो आपण, who is the first CDS of India, भारताचे पहिले CDS कोण होते मित्रांनो? नव्याने निर्माण केलेल्या लष्करातील म्हणजे सेना दलातलं पद होतं CDS. CDS म्हणजे काय मित्रांनो? चीफ डिफेन्स ऑफ स्टाफ, म्हणजे तिन्ही जे डिफेन्स आपले एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी याचा एक प्रमुख असतो राष्ट्रपतीच्या खालचा. पूर्वी कसं सरसेनापती राष्ट्रपतीच असतं, पण त्याच्याच एक पद निर्माण केलं होतं CDS. आणि जे पहिले CDS होते ते कोण होते मित्रांनो? बिपिन रावत हे पहिले CDS होते. मित्रांनो, हे पहिले CDS होते का ज्यांचं हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये निधन झालं होतं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता जे दुसरे PDF आहेत, दुसरे CDS आहेत आपले, हे कोण आहेत? अनिल चव्हाण. लक्षात ठेवा, आताचे कोण आहेत? अनिल चव्हाण. हे कोण आहे आताचे? अनिल चव्हाण. हा, लक्षात ठेवा, अनिल चव्हाण हे आताचे आहेत. आणि बिपिन रावत काय होते? पहिले होते. CDS चा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. आणि लक्षामध्ये, ठीक आहे. चला पुढच्या क्वेश्चन जातो आपण आता. Maharashtra Day is celebrated on 1 May. सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्र डे कधी 1 मेला सेलिब्रेट केला जातो. त्याच्यानंतर Gugamal National Park located in, Gugamal National Park located in, Gugamal National Park कुठे मित्रांनो? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अमरावतीमध्ये. गुगामल नॅशनल पार्क कुठे? अमरावतीमध्ये आहे. त्यानंतर पुढं what is the other name of mid day meal scheme? याचं जे नवीन नाव होतं ते PM पोषण नावाने त्याची मिडल झालेलं आहे. त्यानंतर सॉरी मिडल नाही, त्याचं नामकरण PM पोषण आहे. त्यानंतर he is world biggest stadium. जर मित्रांनो भारतातलं नव्हे तर जगातलं सगळ्यात मोठं स्टेडियम असेल तर ते आपल्या नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद गुजरातमध्ये जे आटोदा का काहीतरी आहे ते गाव, आटोरा का काहीतरी, त्या ठिकाणी असणारं अहमदाबादमधलं गुजरात राज्यातलं नरेंद्र मोदी स्टेडियम हे जगातील सगळ्यात मोठं स्टेडियम आहे. आणि लक्षामध्ये लक्षात ठेवा, कुठे ते गुजरातमध्ये. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, how many high courts in India? मित्रांनो how many high courts in India हा 25. आणि तुम्हाला तेच कळत असेल हे जे प्रश्न आहेत हे संभवित, मात्र आपले जे ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीजमध्ये हे सगळे प्रश्न झालेले आहेत. टोटल प्रश्न मी घेतलेले म्हणजे त्याच्याशी संबंधितच प्रश्न आपल्याला परीक्षेला ठिकाणी दिसणार आहे. चला पुढच्या क्वेश्चन जातो आपण. पुढचा क्वेश्चन आहे choose that is always singular. म्हणजे सिंग्युलर ओळखायला लावलेलं मित्रांनो आपल्याला याच्यातला सिंग्युलर काय असणार मित्रांनो? फर्निचर. हे काय मित्रांनो या ठिकाणचं सिंग्युलर असणार आहे फर्निचर. चला पुढच्या क्वेश्चन जातो आपण आता. पुढचा क्वेश्चन काय? Direction in each of the following question choose the correctly spelled word. मित्रांनो स्पेलिंग करेक्ट विचारलं या ठिकाणी आणि आपल्याला माहिती आहे कमिटीचं स्पेलिंग COMMITT committee, 4 नंबरचं ऑप्शन is correct आहे कमिटीसाठी. ओके, पुढच्या क्वेश्चन जातो. Manoj is the man daughter on the medal dot dot daughter on the medal. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय हुज हे त्याचं राईट आन्सर असतं. काय काय Manoj is the man whose daughter on the medal. लक्षामध्ये. त्याच्यानंतर accuracy means government by the official, government by the people, government by the nobility आणि government by the one man. Government by the मित्रांनो त्याचं उत्तर काय असणार? Right answer government by the one man हे काय असणार त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. लक्षामध्ये. चला मित्रांनो पुढच्या क्वेश्चन जातो आपण. Select the appropriate suffix to complete the sentence. Suffix and prefix माहिती तुम्हाला, उपसर्ग आणि प्रत्यय गठीत. तर मित्रांनो त्या is the chair comfort, comfort आला म्हणजे मित्रांनो या ठिकाणी त्याचं उत्तर असणार आहे able enough for able. Able काय उत्तर आहे मित्रांनो? अबेल हे उत्तर आहे. त्यानंतर change the voice, the doctor advise the patient not to eat rice. मित्रांनो चेंज the voice आहे मित्रांनो लक्षात ठेवा. चेंज the voice काय होऊ शकतो याचा?
The patient was advised, option number 3 is the correct असा माझा एक अंदाज. The patient was advised by the doctor not to eat rice. Okay, त्यानंतर मित्रांनो पुढं विचारलंय choose the correct antonym of the given word inadequate. लक्षामध्ये इनएडिक्वेट म्हणजे काय मित्रांनो, त्याचा अर्थ होतो अपुरा. याचा अर्थ काय होतो बाळांनो, अपुरा असा अर्थ होतो, अपुरा. मग अपुरा जर याचा अर्थ होत असेल तर पुरा असा अर्थ कशाचा होणार आहे, सफिशियंट म्हणजे पुरा असणारा. म्हणजे हा याचा काय मित्रांनो करेक्ट अँटोनॉम आहे. लक्षामध्ये choose the word on actress, huntress आणि काय आहे कंडक्ट्रिस. म्हणजे मित्रांनो कंडक्ट्रिस म्हणजे आपल्याला या ठिकाणी ट्रिस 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 आहे सगळीकडं आणि मिल्कमॅन नाही, मिल्क ट्रिस नाही बरं का, मिल्कमॅन ट्रिस नाही, म्हणजे मिल्कमॅन काय या ठिकाणी बाद आहे, बरोबर. त्याच्यानंतर use the correct article in the following sentence. The rose is sweetest of all flowers. मित्रांनो the rose is आले आणि स्वीटेस्ट आहे आणि लक्षामध्ये, त्याच्यामुळे तिथं सरळ सरळ त्या याच्याबद्दल विषय बोललेले म्हणजे सरळ त्याचं उत्तर the sweetest हे त्याचं राईट आन्सर असणार आहे. ओके, चला तर आपण आपलं भरपूर अजून क्वेश्चन आहेत, पुढे पण क्वेश्चन भरपूर पाहिजे. त्यानंतर choose the correct preposition. My mother was angry, my mother was angry with me येणार आहे. ऑप्शन काय असणार बाळांनो इथं विथ मी, लक्षात ठेवा काय उत्तर असणार याचं विथ मी, बरोबर ना. चला पुढचा क्वेश्चन का जातो आपण. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर कोर्ट भरतीची तयारी करत असाल, आपल्याला जर 10 ऑगस्टला 27,000 मुलांच्या यादीत आपलं नाव असताना आणि 10 ऑगस्टला जर आपल्या लेखी परीक्षा असेल तर आपण आपल्यासाठी खास हारदे'ज online academy test series launch केलेली मित्रांनो. सुपर 40 बॅच मित्रांनो, त्यातले 32 पेपर आजपर्यंत झालेले मित्रांनो. उद्या आपला 33वा पेपर होते. ज्या विद्यार्थ्यांचं 27,000 मध्ये नाव आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं अशी संधी असणार मित्रांनो. फक्त 150 रुपये फी पे करायची मित्रांनो आणि त्या 150 रुपयामध्ये आपल्याला तब्बल 40 पेपर मिळणार आहे. त्याचबरोबर 10 ते 15 PDF पण मिळणार आहे, त्या PDFच्या उत्तरपत्रिका मिळणार आहे. त्याचबरोबर कॉम्प्युटर PDF असेल, GK PDF असेल, इतर अवांतर आपण मोफत तुम्हाला देणार आहे. मित्रांनो आपल्याला काय करायचं, संपूर्ण अभ्यासक्रम आधारित हे ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार आहे. वेळेचं नियोजन असणार आहे, एक मोठी टेस्ट सिरीज आहे, संपूर्ण कोर्ट अभ्यासक्रम आधारित असणार आहे. इंग्रजी भाषेत 30 पेपर असणार आहे, मराठी भाषेत 10 पेपर असणार आहे. असे 30 + 10 बरोबर 40 ची आपली ही सुपर 40 बॅच आहे मित्रांनो. पेपर दिनांक 10 ऑगस्टला मित्रांनो. काय करायचं तुम्हाला, काहीच करायचं नाही मित्रांनो. या ठिकाणी माझा नंबर दिसतोय तुम्हाला, त्या नंबरवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि या नंबरवरती जाऊन फक्त आपल्याला त्या ठिकाणी जाऊन मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती मी दिलेली आहे. 9766853675 स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता नंबरचा. आणि या ठिकाणी या नंबरवर जाऊन तुम्ही मला गुगल पे किंवा फोनपेला 150 रुपीज पे करायचे आणि स्क्रीनशॉट टाकायचा आणि आपलं नाव आणि जिल्हा कळायचा, आपलं ऍडमिशन पुढच्या अर्ध्या तासामध्ये होऊन जाईल. त्याचबरोबर कॉम्प्युटर जीकेचे PDF आपण तुम्हाला देणार आहे. स्पेशल कोर्ट अभ्यासक्रम एक पेपर तुमचा स्पेशल घेणार आहे, स्पेशल मराठी जीकेचा एक पेपर देणार आहे. संपूर्ण तयारी आणि वैयक्तिक मार्गदर्शन असणार आहे मित्रांनो. आणि आपले 32 पेपर आजपर्यंत झालेले आहे. आज प्रवेश झाला का ते 32 पेपर तुम्हाला लगेच मिळणार आहे, कारण का अतिशय दर्जेदार आणि दर्जात्मक तयारी होणार आहे. आणि हे जे लेक्चर चालतात यातले बरेच प्रश्न पाठीमागे झालेले प्रीवियस क्वेश्चन पेपर ह्या सगळ्यांचा समावेश आपल्या टेस्ट सिरीजमध्ये आहे. धन्यवाद मित्रांनो. ज्यांना ज्यांना प्रवेश करायचा त्यांनी नक्की प्रवेश करून घेऊ शकता. चला तर मग करूया आपलं lecture continue. Fill in the blank. The wedding will Dot dot next month. तर मित्रांनो, याचं उत्तर काय असणार आहे? कम ऑफ नेक्स्ट मंथ हे त्याचं राईट आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर choose the correct form of the verbs. There is a program of on television that I want to watch. I want to watch. काय विचारलंय? I want to watch. तर काय असणार? It is starting in 5 minutes, म्हणजे 5 मिनिटापूर्वी सुरू झाले, म्हणजे it is starting. Option number C is a correct answer. आलं लक्षामध्ये? चला, पुढचा क्वेश्चन जातोय. The noun form of please. प्लीजचं सरळ सरळ मित्रांनो काय होणार? ऑप्शन नंबर ए नाही होणार शकत, बी पण नाही, तर ऑप्शन नंबर काय असणार? प्लेझर, डी याचं उत्तर असणार आहे. चला, पुढं शेवटपर्यंत पहा बरं, मराठीपर्यंत पाहिजे मित्रांनो. झटपट 50 आपलं. Which of this is not a type of sentence? मित्रांनो, ॲसर्टिव्ह सेंटेन्स असतं, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असतं, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असतं, कॉम्प्लिकेटेड सेंटेन्स नसतं. आलं लक्षामध्ये? कॉम्प्लेक्स सेंटेन्स असतं, कॉम्प्लेक्स असतं, पण कॉम्प्लिकेटेड सेंटेन्स हा प्रकार नाही. त्यानंतर give the one word for the following sentence. The study of population is known as. Population स्टडीचं काय मित्रांनो? डेमोग्राफी. हा पॉप्युलेशन स्टडीमध्ये वापर कशात केला जातो? डेमोग्राफीमध्ये पॉप्युलेशन स्टडीचा अभ्यास केला जातो. ओके, त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, फार छान आणि सुंदर असा क्वेश्चन पहा. Change the following sentence into a negative one. You can handle it the truth. काय सांगितलं? You can handle the truth. पहा, ऑप्शन नंबर 1 आहे बाळांनो तुमच्यासाठी, you can not be handle the truth. Okay, you can not handle the truth. You can not handle the truth म्हणजे याचं मित्रांनो इथं बी आलेलं आहे आणि इथं can not, म्हणजे आपल्या याचं राईट आन्सर काय असू शकतो? You can not handle the truth, म्हणजे option number B is correct answer आहे. लक्षामध्ये? You can not handle the truth हे याचं उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, question number select the correct spelled word. मित्रांनो, या ठिकाणचं स्पेलिंग करेक्ट आहे बघा, पहिलं स्पेलिंग याच्यामधलं क्लिअर आहे. ओके, त्यानंतर 38, choose the plural of the given word. मित्रांनो, कमांडर इन चीफ याचं जे आपलं प्लुरल नाव नाही ते पाहिजे, ते कमांडर्स इन चीफ होणार आहे. लक्षामध्ये? कमांडर इन चिप्स, चिप्स नाही होणार, तर कमांडर्स इन चीफ्स. आलं लक्षामध्ये? हे याचं प्लुरल आहे. त्यानंतर I respected her, I respected her, she is my mother. मी त्यांचा आदर करतो कारण, कारण काय येणार आहे? Because. Because म्हणजे कारण, कारण की ती माझी आई आहे. आलं लक्षामध्ये? कारण की ती माझी आई म्हणजे because she is my mother. Choose the correct sentence from the alternative given. Choose the correct sentence from alternative given. I prefer tea than coffee. I prefer tea rather than coffee. I prefer tea to coffee. I prefer to take than the coffee. मित्रांनो, याचं राईट आन्सर असणार आहे बाळांनो ऑप्शन नंबर 1चंच उत्तर मला करेक्ट वाटतं या ठिकाणी. I prefer tea than the coffee. आलं लक्षामध्ये? चला, आता मराठी व्याकरण बघूया. आता आपण मराठी व्याकरण बघू. बघा, मराठी व्याकरणाचा प्रश्न, वाक्याच्या शेवटी तपशील द्यावायचा असेल तर कोणते चिन्ह वापरतात? मित्रांनो, वाक्याच्या शेवटी जर तपशील द्यावायचा असेल तर असं चिन्ह आपण कसं चिन्ह वापरतो माहिती आहे ना? असे दोन दोन डॉट देतो, म्हणजे कोणता अपूर्ण विराम त्या ठिकाणी वापरला जातो. लक्षात ठेवा, कोणता वापरला जातं? अपूर्ण विराम त्या ठिकाणी वापरतो. ऑप्शन नंबर 4, असे डॉट देतो ना आपण तपशील दाखवायचा असेल तर. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे त्याला काय म्हणायचंय?
ऑप्शन नंबर 4 त्याचं उत्तर आहे. ओके, ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन, परीक्षा दिली असती तर पास झाला असता या वाक्याचा प्रकार ओळखायचा. परीक्षा दिली असती तर पास झाला असता, म्हणजे दिली का नाही दिली, पास झालं का नाही झालं, म्हणजे सरळ सरळ संकेतार्थी वाक्य हा त्याचा प्रकार आहे. पुढचं क्वेश्चन, विशेषणाचे मुख्य प्रकार किती? मित्र बाळांनो, विशेषणाचे मुख्य प्रकार फक्त 3 प्रकार आहे. गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण असे विशेषणाचे मुख्य 3 प्रकार पडतात. पुढचा शब्द होता मनोरंजन. मनोरंजन, मनोरंजनचं योग्य आहे मित्रांनो, ही विसर्ग संधी आहे, मन विसर्ग प्लस रंजन. आणि याचा असे आहे, विसर्गाच्या पहिला जर अ असेल आणि विसर्गाच्या पुढे जर मृदू व्यंजन असेल तर विसर्गाचा उ होतो व तो उ मागील अ मध्ये मिसळून, म्हणजे तो उ मागील अ मध्ये मिसळून अ प्लस उ बरोबर व होतो, याला विसर्ग उकार संधी असं म्हणतात. विसर्ग उकार संधीचं उदाहरण आहे मन विसर्ग रंजन. पुढं बाण या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. बाण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायला लावलाय. पहा बरं, सायक, पद, वपू आणि अह. आपल्याला प्रत्येकाचं जर माहित असेल तर सहज ओळखू शकतो आपण. बाणाचा समानार्थी शब्द कोणता आहे? सायक म्हणजे काय बाळांनो? बाण आहे, लक्षात ठेवा. सायक म्हणजे काय? बाण. त्यानंतर खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. आत्यंतिक, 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 सरळ सरळ दिसते आपल्याला ठिकाणी. आत्यंतिक हा सेकंड वाला जो आत्यंतिक हा काय करेक्ट आहे. आणि काल आपले एक पिपिलिका याचं मुंगी आहे बरं का, मी काल तुम्हाला मुंगळा झालं माझ्याकडून चुकून, ते मुंगळी इथे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो नामाऐवजी वापरताना शब्दाला काय म्हणतात? सरळ सरळ मित्रांनो सरळ उत्तर आहे सर्वनाम म्हणतात. एकूण सर्वनामे आहेत 9 आणि सर्वनामाचे प्रकार आहेत 6. एकूण सर्वनामे किती आहेत? 9. लिंगानुसार बदलणारे 3 आणि वचनानुसार बदलणारे 5 आहेत. ओके, सगळं लक्षात ठेवा. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडायचा. अंगापेक्षा भोंगा मोठा, अंगापेक्षा भोंगा मोठा, हे त्याचं राईट उत्तर आहे. पुढं गाशा गुंडाळणे. मित्रांनो गाशा गुंडाळणे या वाक्प्रचारात समानार्थी अर्थ असणारे गाशा गुंडाळणे म्हणजे पळून जाणे, म्हणजे पोबारा करणे, राईट. ओके, आणि आजच्या लेक्चरचा शेवटचा प्रश्न, अपरोक्ष म्हणजे काय? अपरोक्ष म्हणजे आपण माहिती का लता मंगेशकर ह्या काय म्हणतात त्याला पार्श्वगायिका. अपरोक्ष म्हणजे काय मित्रांनो? मागच्या बाजू म्हणजे पाठीमागे असणं. आपण अपरोक्ष आणि पार्श्वगायिकाचा फरक. अपरोक्ष म्हणजे तुम्ही एखाद्याच्या पाठीमागे बोलत असाल तर वाईट बोलत असाल म्हणजे अपरोक्ष म्हणजे काय मित्रांनो? पाठीमागे. आलं लक्षामध्ये? करेक्ट याचं उत्तर आहे. चालतंय मित्रांनो, उद्या भेटणार आहेत आपण भाग 3 ला. ओके, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. उद्या भेटू आपण भाग 3 मध्ये अशीच महत्वाचे क्वेश्चन पेपर घेऊन. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजला आपलं ऍडमिशन घ्यायचं त्यांनी टेस्ट सिरीजला ऍडमिशन करून घ्या, कारण की हे सगळे पेपर आपण तुम्हाला PDF with answer की सह तुम्हाला पुरवणार आहेत. ओके, धन्यवाद. भेटूया पुढच्या लेक्चर. जय हिंद, जय भारत.